हॅलो, नमस्कार. मी Amarjyoti Khedkar. अं, आता नुकतीच दिवाळी आपली झालेली आहे आणि दिवाळीचा आनंद सगळ्यांचा अगदी द्विगुणित झालेला आहे, कारण अं, परिवाराबरोबर, कुटुंबातल्या लोकांबरोबर अं, आपण सगळा सण हा एकत्र साजरा करतो. त्यामुळे आनंदाला अगदी उधाण असतं, म्हणजे प्रत्येकाच्या घरी खूप आनंदी आनंद असतो. म्हणूनच म्हणतात, दिवाळी सण हा मोठा, नाही आनंदाला तोटा. खरंच खूप आनंद असतो आणि अगदी भरभरून सगळेजण एकमेकाशी आनंदाने बोलत असतात, हसत असतात, खेळत असतात. म्हणजे हे अगदी दिवस ना असे फुलपाखरासारखे असतात, अगदी खूप छान असतात. अं, त्यामुळे दिवाळी ही खूप सगळ्यांचीच छान जाते आणि तुमची पण छानच गेली असेल. पण ह्याच्यामध्ये ना मला एक अ, थोडंसं काहीतरी खटक पूर्वीपासनं खटकत होतं, पण आता मला असं वाटतं की आता हा मला अ, आहे व्यासपीठ आहे हे, तर मग हे हा विषय आपण बोलूया असं मला वाटलं. कोणाला पटेल, कोणाला नाही पटणार, पटेल त्यांनी बघा म्हणजे त्याच्यावर काय करायचं ते, आणि नाही पटणार त्यांनी सोडून द्या. तर अ, दिवाळीचा फराळ. आता दिवाळीचा फराळ हा आपण काय करतो, पूर्वी कसं होतं, पूर्वी अगदी माझ्या आई किंवा माझ्या सासूबाई होत्या, अगदी असे मोठे मोठे डब्बे भरभरून फराळ क- केला जायचा घराघरात आणि अ, तो खाल्ला पण जायचा. कारण त्यावेळेला ना असं शुगर, डायबिटीज हे म्हणजे असं काही अ, फारसं कोणाला असं ऐकायला यायचं नाही. आजकाल प्रत्येक घराघरातनं अगदी चाळीशी पन्नाशीला आली मुलं की कोणाला तरी शुगर असते, बी पी असतं, काही ना काहीतरी चालूच असतं. आणि अ, दुसरं म्हणजे अ, काय असतं की बाहेरनं जे अ, काही लोकं काय करतात, त्यांना करायला जमत नाही किंवा त्यांच्याकडे अ, म्हणजे मॅनपॉवर नसते तेवढी करायला. अ, आजकाल पती पत्नी दोघंही जॉब करत असतात आणि अ, दिवाळीत सुट्ट्या घ्यायच्या म्हणून आधी सुट्टी पण घेत नाही, मग त्यामुळे त्यांना ते करायला जमत नाही आणि मग बाहेरनं मिठाईचे बॉक्सेस ते आणतात आणि ते वाटतात सगळ्यांना. तर अ, मला असं वाटतं, म्हणजे मला कुठेतरी हे खटकतं की एकतर तुम्हाला बनवायला जमत नाही ना, तर अ, नाही बनवावं. म्हणजे असं काही नाही आहे की पूर्वी अ, तेवढं मनुष्यबळ होतं, वेळ होता, खाल्लं जायचं आणि फिजिकल हे एक्सरसाइज म्हणजे खूप ॲक्टिव्हिटीज होत्या, लोकं घरात खूप कामं करायची. आजकाल तसं नसतं. आजकाल तुम्ही बसून काम करता, अ, टेबल खुर्चीवर तुमचं काम असतं, तुम्हाला ॲक्टिव्हिटीज नसतात जास्त. म्हणजे तुमचं अ, खाल्लेल्या गोष्टी तुमच्या शरीराला अ, म्हणजे तेवढं अ, इंधन अ, हे होत नाही. तर अ, मग नाही खावं, नाही करावं. तर मग मला असं वाटतं लोकांना आपण अ, हे देतो, बाहेरनं आणून मिठाईचे डबे देतो. पण असं कंपल्सरी आहे का? म्हणजे तुम्हाला असं वाटतं का की ह्या दिवसात मिठाईच दिली पाहिजे असं आहे का? आणि बाहेरची मिठाई दिवाळी झाल्यावर प्रत्येक न्यूजपेपरमध्ये, बातम्यांमध्ये सांगितलं जातं की एवढा एवढा खवा, आणि तो खवा कसा बनवतात ह्याच्यावरचेही व्हिडिओ आपण खूप बघितलेले असतील प्रत्येक जणांनी. आणि मला असं वाटतं की तो खवा असा एकतर असा बनवला जातो आणि तो खवा दिलेली मिठाई घरात प्रत्येकाच्या संपतेच असं नाही, मग ती ठेवली जाते आणि ठेवू एक काही दिवस ठेवली गेली बाहेर आणि मग नंतर ती खातात, मग त्याच्यापासून त्रास होतो. आणि बाहेरची मिठाई खाण्यापेक्षा म्हणजे म माझं असं मत आहे, मी हे कंपल्सरी तुम तुम्हाला हे करत नाही की जर ज्याची परिस्थिती आहे त्यांनी ड्रायफ्रूट द्यावे एकमेकांना, आणि ज्यांना ड्रायफ्रूट द्यायला परवडत नसेल किंवा शक्य होत नसेल, कारण ड्रायफ्रूट देणं पण हे पण महागच आहे तसं, तर त्यांनी सरळ फ्रूट्स द्यावे. फ्रूट्स तर परवडण्यासारखे असतात. एक शंभर रुपयाचे, दीडशे रुपयाचे तुम्हाला फळं तुम्ही घेऊन तुम्ही कोणाच्या घरी गेला तर ती फळं देऊ शकता. मग काहीतरी मिठाई देण्यापेक्षा किंवा बाहेरचे काहीतरी स्वीट देण्यापेक्षा आपण फ्रूट्स दिलेले कधीही चांगले. किंवा जर घरात करणं तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही लाडू वगैरेच दिले पाहिजेत असं काही नाही, तुम्ही चिवडा द्या, खारे शंकरपाळे करा, ते द्या. आणि असं म्हणजे एक चार दिवस आपण तेलकट थोडंसं खातो, मग त्यावेळेला असं हे घरगुती द्यायला चालेल. पण घरी ज्यांना बनवणं शक्य नाही आहे किंवा बाहेरनं त्यांना द्यायचं आहे काही, तर मला असं वाटतं हे फ्रूट्स द्यावे, ड्रायफ्रूट्स द्यावे आणि हे खाल्ले जातात. फ्रूट्स तुम्हाला कोणी दिले की लगेच त्या दिवशी संपवलं पाहिजे असं काही नाही आहे, दोन दिवस ठेवून पण तुम्ही खाऊ शकता. आणि ड्रायफ्रूट तर तुम्ही महिनाभर ठेवूनसुद्धा खाऊ शकता, म्हणजे ड्रायफ्रूट कधीही तुम्हाला टिकतात, त्यामुळे ते त्याचा तर काहीच प्रश्न नसतो. ज्यांची परिस्थिती आहे, ज्यांना देणं शक्य आहे त्यांनी ड्रायफ्रूट द्यावे, आणि ज्यांना देणं शक्य नाही आहे त्यांनी फ्रूट्स द्यावे किंवा मग घरामध्ये केलेला चिवडा वगैरे द्यावा किंवा अगदी बाहेरचे डबे देऊ नये. आणि मला तर असं वाटतं, म्हणजे हे माझं मत आहे, प्रत्येकाला पटेलच असं नाही आहे, की एवढा जो आपण घाट घालतो आणि बायका एवढं कामं करतात, दमून जातात, तरी ऑफिसमधनं आल्यावर किंवा एखादी बाई हाताशी घेऊन एक दिवस पूर्ण फराळामध्ये घालतात की लाडू कडा लाडू करतात, शंकरपाळे करतात, म्हणजे अजून काय काय असे अनारसे करतात, करंजा करतात. एवढी मिठाई करण्या करून ती घरामध्ये प्रत्येकाच्या घराघरात दोन तीन माणसं तरी असे असतात की त्यांना शुगर असते. आणि शुगर असली की डॉक्टर तर आपल्याला सांगतात गोड खाऊ नका, पण मोह आवरत नाही आपल्याला, कारण आपल्याला समोर दिसलं तर आपण खाणारच ना, मग त्याच्यापेक्षा करूच नका.
सरळ तुम्ही जे म्हणजे आवडतं ते पहिल्या दिवशी दिवाळीला आपण फराळ एकत्र करतो, सगळेजण देवाला नैवेद्य दाखवतो, त्या दिवसापुरता थोडंसं करा आणि तुम्ही सरळ हे करा ना, नंतर मग तुम्ही बाकीचे पदार्थ पण करू शकतो आपण. असं काही नाही की लाडू चिवडाच खाल्लं पाहिजे असं. त्यामुळे हे माझं मत आहे, म्हणजे ह्याला कंपल्सरी असं काही कोणाला पटेल पटावं असं माझं म्हणणं नाही आहे. पण मला असं वाटतं खरंच जर मग आपण हे सगळं करून नंतर आमंत्रण देतो आपण आपल्याच शरीरात म्हणजे आजारांना आमंत्रण देतो, त्याच्यापेक्षा आपण ड्रायफ्रूट फ्रूट्स हे खाऊन आणि वेगळे वेगळे बाकीचे पदार्थ खाऊन आपण तो आनंद व्यक्त करू शकतो. तुम्हाला खरंच सांगते की माझ्याच म्हणजे ओळखीच्या ह्याच्यात त्यांच्याकडे अशी भरपूर मिठाई आली, म्हणजे कोणी लाडू दिले, कोणी बर्फी दिली, म्हणजे असं खव्याचे पदार्थ भरपूर मिठाई म्हणून आले. आता ते बॉक्सेस आले तर ते बॉक्सेस करणार काय की आपल्या घरामध्ये इन मीन आपण किती चार माणसं असतो आणि जे आलेले लोक असतात आपण ज्यांना बोलवतो जेवायला किंवा जे आपल्या घरी येतात त्यांनासुद्धा ना गोड खायची इच्छा नसते. मग आपण काहीतरी तिखटच छानपैकी करतो, कधी मिसळ करतो, कधी पावभाजी करतो, असं काही ना काहीतरी आपण करतोच त्या दिवसांमध्ये. दहीवडे छान वाटतात त्या दिवसांमध्ये, त्यामुळे असं आपण वेगळं काहीतरी करतो. आणि ला लाडूची कोणीही आलं, तुम्ही बघा चार दिवसात कोणी आला, आपण लाडू चिवडा पुढे केला, त्यांना दिला, नाही नाही ते नको, हे ते असं हातानेच म्हणतात नको नको ते नको. मग असं होतं प्रत्येकाच्या घरात. आणि कोणी आला गेला त्यालासुद्धा आपण लाडू दिले तरी ते नको म्हणतात, का तर त्यांना पण ते फराळाचं बघून आणि खाऊन कंटाळा येतो, खावंसं वाटत नाही. म्हणून मला असं वाटतं की दिवाळी आपण साजरी करतो छानपैकी, तर हा थोडासा आपण बदल आपल्यापासूनच केला ना की आपण देताना. हां, आणि तुम्हाला सांग सांगता सांगता राहिलं की माझ्याच ओळखीच्या त्या लोक यांच्याकडे एवढे बॉक्सेस आले होते त्यांच्याकडे मिठाईचे. आता एवढे बॉक्सेस करणार काय, आधी ठेवले त्यांनी तीन चार दिवस, कारण पटकन आल्या आल्या कोणाला दिले तर ते ताजं ताजं असताना निदान खातात तरी. त्यांनी ठेवलं बाहेरच राहिले, कारण एवढे बॉक्सेस परत फ्रीजमध्ये ठेवणं शक्य नाही म्हणून बाहेरच राहिले. आणि नंतर त्यांनी त्यांच्या बाईला दिले. त्यांच्या बाईला दिल्यावर त्या बाईच्या नातवाला ती मिठाई खाऊन त्याची तब्येत बिघडली, त्याला लूज मोशन लागले, म्हणजे त्यांना परत डॉक्टरांकडे जावं लागलं. काही जणांना वॉमिटिंग होतात, हे होतं, कारण ते खवा जो वापरतात किंवा करतात तो प्रत्येक ठिकाणी अगदी कितीही तुम्ही चांगल्या दुकानातनं घ्या, पण ह्या दिवसात तुम्हाला मिठाई चांगली मिळतच नाही. त्यामुळे मा माझा असा हे आहे की बाहेरची मिठाई पैसे जास्त पैसे देऊन आपण आणतो, खातो आणि आपली तब्येत बिघडवून घेतो. त्याच्यापेक्षा आपल्याला काय जे शक्य आहे करणं म्हणजे जीवाचा आटापिटाप करून पण करू नका, कारण एवढं करून खाल्लंच पाहिजे असं काही नाही आहे. बाकीचे खूप पदार्थ आपण करून खाऊ शकतो. तर तुम्ही आणि कोणाला जर द्यायचं असेल ना तर ताजं द्यायचं. अगदी जरी आपली बाई असेल कामवाली तरी तिला देताना सुद्धा ताजं द्या किंवा फ्रीजमध्ये ठेवा तुम्ही आणि नंतर तुम्हाला द्यायचं असेल तर. पण असं तुम्ही बाहेर ठेवून शिळं करून, कारण तो खवा बाहेर त्याला पण लिमिट असतं, ते बाहेर राहिला आणि नंतर आपण दिला ना की त्याच्यापासून त्याच्यात ते बॅक्टेरियाज निर्माण होतात आणि मग त्याच्यापासून त्यांना त्रास होतो आणि त्यांना परत डॉक्टरचा खर्च करावा लागतो. म्हणजे ते खाणं थोडंसं असतं पण डॉक्टरांचा खर्च जास्त होतो. त्याच्यापेक्षा कोणाला द्यायचं असेल तर ताजं ताजं द्या, घरगुती काय असेल तर द्या, पण बाहेरचं आणून देऊ नका, असं माझं अगदी म्हणजे प्रामाणिक मत आहे. आणि मला असं वाटतं की लोकांनी पण हे सगळं लक्षात ठेवून, कारण मी बघितलं आमच्या इकडच्या दुकानात वगैरे ना असे मिठाईचे बॉक्सच्या बॉक्स लागलेले असतात आणि लोक असे खूप मिठाई घेतात आणि घेऊन तेवढी तुम्ही लोकांना देणार, खाणार, लोकांना देणार आणि लोकांना पण त्याच्यापासून त्रास होणार, कारण कोणीही मिठाई खाण्याच्या ह्याच्यात नसतं दिवाळीमध्ये. सुरुवातीला एकदा दोनदा खाल्ली की प्रत्येक जणांना तिखटच खायचं असतं, गोड खायचं नसतं. त्यामुळे बाहेरची मिठाई आणून देण्यापेक्षा तुम्ही घरी बोलवा आणि छान छान पदार्थ असतात आपले, ते करा आणि त्यांना जेवू घाला किंवा खाऊ खायला द्या. आणि असं एखादं आता ह्या दिवसात बघा तुम्ही भेळ केली तरी चांगले लाग लागते. दिवाळीच्या दिवसात तुम्ही अगदी इडली चटणी जरी केली तरी ती छान वाटते, कारण साऊथ इंडियन डिशेस कधीही चांगले वाटतात. नंतर डोसे केले तरी ते छान वाटतात. मग कोणाला बोलवायचं असेल तर एखादा गोड थोडासा पदार्थ ठेवला आपण आणि बाकीचं हे सगळं असं काहीतरी डोसा किंवा इडली किंवा पावभाजी किंवा मिसळ असं जर केलं, दहीवडे दहीवडे तर खूपच छान वाटतात ह्या दिवसात खायला. तर असं काही केलं ना तर खाणारा पण तृप्त होतो आणि समाधान मिळतं त्यांना आणि त्यांनाही त्यांच्या शरीराला त्रास होत नाही, असं मला वाटतं. तुमचं काय मत आहे ते तुम्ही बघा, तुम्हाला पटलं तर घ्या, नाहीतर धन्यवाद.